मुंबईच्या भांडूप पश्चिम येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकतर्फी प्रेमातून झालेल्या वादानंतर अल्पवयीन मुलानं मैत्रिणीला इमारतीच्या टेरेसवरून ढकलून देत तिची हत्या केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलाला नुकत्याच पार पडलेल्या परीक्षेत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले होते. त्यामुळे तो आधीच मानसिक तणावाखाली होता. या काळात त्याच्या एका मित्रानं त्याची चेष्टा केल्यानं तो अधिक अस्वस्थ झाला. अशा मनस्थितीमध्ये त्याच्या मैत्रिणीनं त्याला भेटण्यासाठी बिल्डिंगच्या टेरेसवर बोलावले होते. तेथे दोघे बोलत होते. मुलीनं मुलाला डेटिंगसाठी विचारलं, मात्र मुलानं तिला नकार दिला. त्यानंतर दोघांमध्ये वाद वाढला आणि रागाच्या भरात त्या अल्पवयीन मुलानं आपल्या मैत्रिणीला बिल्डिंगच्या टेरेसवरून ढकलून दिले. या मैत्रिणीचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांना कळवण्यात आलंय. भांडूप पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी भांडूप पोलीस ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलाविरोधात कलम एकशे तीन एक, दोनशे अडोतीस बी एन एस दोन हजार तेवीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करतायत.